निवेदन घेणार आहे. दुसरी गोष्ट, जो चुकीचा मेसेज, एक मिनिट शांत.
कॉलेजचे विद्यार्थी आणि गावातले व्यापारी साहेब, नागरिकांचं तरी ऐका ना.
मी काय सांगितलं? मी काय सांगितलं? मी काय सांगितलं?
साहेब, नागरिकांचं तरी ऐका.
अरे बाबा ऐकून घ्या ना, मी काय म्हणतो ते. मी काय म्हणतोय, सोय मला नाही. निवेदन घेणार आहे. दुसरी गोष्ट, जो चुकीचा मेसेज, एक मिनिट शांत. विकासाच्या बाबतीत तुम्ही आड येताय, चुकीचा मेसेज चाललाय. या ठिकाणी दुसरं विभागीय एस टी स्टँडच करतोय तीन महिन्याच्या आत, कळलं का? तिथे एस टी स्टँड आहे, इथंही आहे. बस निवेदन द्या आता. विनंती विनंती नाही, ऐकली की निवेदन द्या.
आमची मागणी तर ऐका ना साहेब. आमची साहेब ऐका, आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आणि गावातले व्यापारी साहेब, नागरिकांचं तरी ऐका ना.
मी काय सांगितलं? मी काय सांगितलं? मी काय सांगितलं? ऐकलं की मी काय सांगितलं ऐका ना.
साहेब, नागरिकांचं साहेब नागरिकांचं तरी ऐका.
अरे बाबा ऐकून घ्या ना, मी काय म्हणतो ते. मी काय म्हणतोय, हे एस टी स्टँड, ते एस टी स्टँड पहिलं तयार होईल आणि तिकडं झाल्यानंतर ह्याचं एस टी ह्याचं सुद्धा रिन्यू करून हे एस टी स्टँडच राहणार आहे. या ठिकाणचं लोकल ज्या काय गाड्या आहेत तालुक्यातल्या सगळ्या, मुलं मुली नेणं आणणं वगैरे सगळं, आणि आंतरजिल्हा जी वाहतूक आहे ते त्याच्यात होईल. आता डिक्लेअर केलं, एक महिन्याच्या आत तिथलं मंजुरी तुम्हाला देतोय.
पण ज्या वेळेला आमच्या महिला संध्याकाळी उतरणार आहेत ना साहेब, तिथून रिक्षानेच यावं लागणार आहे ना साहेब.
कळलं का?
चालत साहेब, चालत आहे ना.
किती अंतर आहे नेमके? हे ऐकून घ्या की हे एस टी स्टँड नाही, एक घ्या, हे एस टी स्टँड आणि ते किती अंतर आहे?
समोर स्मशानभूमी आहे साहेब मुस्लिम समाजाची. अहो साहेब, अर्धा किलोमीटर तर आहे ना, अर्धा किलोमीटर.
अंतर किती आहे? निवेदन द्या, निवेदन निवेदन द्या.
असं नाही ना, नागरिकांचं ऐका हो साहेब.
ऐकलं की नागरिक हो ऐकलंय, सगळ्यांचं ऐकलंय, निवेदन द्या.
नागरिक व्यापाऱ्यांचंच म्हणणं आहे ना साहेब. साहेब,
इकडे बघा, इकडे बघा.
देतो निवेदन, देतो. व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी बंद केलं साहेब.
हो ठीक आहे, व्यापारी विचार करतील. मी आज घोषणा केली आता तुमच्या निवेदनाचा ह्याच्या अगोदर तुमची चर्चा झाल्या झाल्या त्याला रिॲक्ट झालो आणि हे एस टी स्टँड आहे तसंच आपण या ठिकाणी पुन्हा करतोय.
नाही साहेब, तुम्ही नागरिकांचं ऐकत नाही साहेब. साहेब, नागरिकांचं तरी ऐकून घ्या, व्यापाऱ्यांचं ऐका
काही सांगितलं
नागरिकाचं ऐकून घ्या तुम्ही, व्यापाऱ्याचं एकाचं एकाचं ऐकू नका तुम्ही, एकाचं ऐकू नका.
साहेब. मग नागरिकांचा व्यापाऱ्याचं ऐका साहेब. एक मिनिट सर, चुकीचं ऐका ऐका ऐकू नका. जी परिस्थिती जी परिस्थिती आहे त्यानुसार ऐका. व्यापाऱ्याची व्यापाऱ्याची परिस्थिती ऐका ऐका.
अरे जन जनतेला एवढा धमकावून बोलतोय म्हणजे काय, पालकमंत्री काय?